Lokpravah news, प्रतिबिंब जनसामान्यांचे. सबस्क्राईब करा बेल आयकॉनवर क्लिक.
औंधसह सोळा गावच्या पाणी प्रश्नासंदर्भात सातारवरून खास उपस्थित असलेले तात्या आणि त्याचबरोबर गोसाईवाडीचे सर्व नागरिक या दत्तभाऊंच्या उपोषणास पाठिंबा व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. औंधसह सोळा गावं या गावाला शासनाची मंजुरी असतानाही जाणून बुजून वरिष्ठ पातळीवरती काही अधिकाऱ्यांनी लोणी, भोसरे, कोकराळे आणि सिद्धेश्वर कुरोली अशा चार गावांचा समावेश केलेला आहे. त्यामुळं औंधसह सोळा गावांना जे सव्वा टी एम सी पाणी उपलब्ध करून दिलेलं आहे, जे महाराष्ट्र शासनानं सव्वा टी एम सी पाणी आरक्षित केलेलं आहे, या आरक्षित पाण्यामध्येच या चार गावांचा समावेश केल्यामुळं आमची ही बारमाही योजना आठमाही झालेली आहे आणि त्यामुळं आमच्या या सोळा गावा गावांवरती त्याचा फार मोठा विपरीत परिणाम होणार आहे आणि हे अतिशय अन्यायकारक आहे. जे चार गावांचा नव्यानं या योजनेत प्रशासकीय पातळीवरती कृष्णा खोरे विभागाच्या अधिकाऱ्यांनी समावेश केलेला आहे, त्या चार गावांना आमचा विरोध नाहीये. मात्र त्या चार गावांना पाणी देत असताना ज्या पद्धतीनं औंध सोळा गावांना सव्वा टी एम सी पाणी आरक्षित केलेलं आहे, तशाच पद्धतीनं त्या चारही गावांना वेगळं पाणी आरक्षित करावं आणि त्यांचा पुन्हा या गावामध्ये समावेश करावा, आमचा या गोष्टीला पाठिंबा राहील. आणि अशा पद्धतीनं मौजे गोसाव्याच्या वाडीच्या या ठिकाणी या आंदोलनास पाठिंबा आणि शासनानं अशा पद्धतीनं जो निर्णय घेतलेला आहे, दत्ताभाऊंना भेटण्यास अजूनही या ठिकाणी वेळकाढूपणा त्यांचा सुरू आहे, त्याबद्दल गोसाव्याच्या वाडीच्या वतीनं या ठिकाणी आम्ही दत्ताभाऊंना पाठिंबा आणि शासनाचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्ही थाळीनाद करत आहोत. या ठिकाणी आमचे ग्रामस्थ थाळ्या वाजवून वाजवून या ठिकाणी त्यांचा शासनाचा निषेध करते. धन्यवाद. त्याचबरोबर या ठिकाणी वाकळवाडीचे सरपंच आणि नंद नंदकुमार डोईफोडे, त्याचबरोबर माझे मित्र वरुडचे माजी सरपंच शशिकांत जाधव, तसेच येळूचे प्रशांत सर्वगोड, वरुडचे उपसरपंच, हे सर्वच या ठिकाणी उपस्थित राहिले. त्या सर्वांना या ठिकाणी धन्यवाद. त्याचबरोबर पंढरीनाथ जगताप येळूचे सरपंच, त्यांचा त्यांना या ठिकाणी धन्यवाद. आणि या ठिकाणी हा थाळीनाद आंदोलन या ठिकाणी आपण संपन्न केलं, त्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचा हार्दिक आभार, धन्यवाद.